नमस्कार. Marathwada Neta Facebook आणि यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, दिवसेंदिवस वेगवेगळी परिस्थिती निर्माण होत आहे. कुठं गोळीबार होत आहे, कुठं निर्भयबनो म्हणून सभा घेतल्या जात आहेत, सभेवर दगडफेक होत आहे, गाड्याचे काच फोडले जात आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आम्हाला निर्भयबनो म्हणजे काय, कोण निर्भयबनो, कशासाठी निर्भयबनो आणि निर्भयबनो याचा अर्थ काय? युवकांनो निर्भय बना, वृद्धांनो निर्भय बना, राज्यकर्त्यांनो निर्भय बना की गुंडानो निर्भय बना. आणि शेवटी राजकारणामध्ये जे चालू आहे की कधीतरी कोणतरी कुणाला तरी वापरतंय, हे अत्यंत दुर्दैवी आहे. खरं म्हणजे पत्रकार असो, कलावंत असो, एक वेगळ्या डिग्निटी म्हणून त्यांच्याकडे लोक पाहिलं जातं. laturलाही सभा झाली, या ठिकाणी विश्वंभर चौधरी हे बोलले. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विचारवंत अभ्यासक सोमनाथजी रोडे होते. त्याचबरोबर परवा काल पुण्यामध्ये निखिल वागळे, त्याचबरोबर असीम चौधरी आणि असीम सरोदे आणि हे आपले विश्वंभर चौधरी होते. त्या ठिकाणी जो प्रकार घडला तो अत्यंत निषेधार्ह आहे. निश्चित निखिल वागळे यांनी म्हटलं, मी ते माफ करून टाकलं, हा माझ्यावरचा सातवा हल्ला आहे. आम्हाला काय म्हणायचं की शेवटी हे हल्ले का झाले, याला पोलीस रोखू शकत नव्हते का, हे निश्चित महत्त्वाचं आहे. मग अशा एका परिस्थितीत आक्षेपार्ह बोलू नका, प्रक्षोभक बोलू नका, मग काय <coughs> पंचारती तुपाची उतरायची का? पण मुळात हे निर्भयबनो ही जी चळवळ आहे, ही चळवळ ही खऱ्या अर्थानं त्यांना ठरवावं लागणार आहे की सापनाथ आणि नागनाथ या दोघांपैकी कुणाला निवडायचं. आणि शेवटी सापनाथही डंकच मारतो आणि नागनाथही डंकच मारतो. भारताच्या राजकारणात, महाराष्ट्राच्या राजकारणात, पुण्याच्या राजकारणात, laturच्या राजकारणात जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी काँग्रेस आणि काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस होती. मग आपण एखाद्याची बाजू घेत असताना भाजप काँग्रेस मुक्त भारत हे जसं नको तसं भाजप मुक्त भारत हे सुद्धा नको. कारण आम्ही सांगतो, आम्ही भविष्यकार नाहीत, पण आम्हाला एक वाटतंय, ज्या पद्धतीनं विरोधकांचं वागणं एकात एक नाही, हे जे चित्र आहे, काय इंडिया हे बनवलं जात आहे, कोण कुणीकडं आहे, कोण कुणीकडं आहे. बिहारचे मुख्यमंत्री परत इकडं भाजपकडं आले आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपल्याला निर्भय बनो म्हणजे काय करायचं आहे, कशासाठी निर्भय बनायचं आहे आणि हे निर्भय बनून काय करायचं आहे. मग काही जण म्हणतात आम्ही जेलमध्ये गेलो, आम्हाला बरं वाटलं, चिंतनाला वेळ मिळाली, जेल ही शाळा आहे. पण मित्र हो, महाराष्ट्रात mumbai असेल, पुणे असेल किंवा मराठवाड्याचा कुठलाही भाग असेल, आजही laturमध्ये लोकसभेचा खासदार वगळता <coughs> सत्ता ही कुणाची आहे, सत्ता केंद्र कुणाची आहेत आणि निर्भय बनोच्या सभेचे प्रायोजक कोण? हे रोडे सर किंवा अंधश्रद्धावाले बावगे सर, हे जर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या सौजन्यानं जर सभा घेणार असतील तर रोडे सर, बावगे सर, आम्हाला तुम्हाला विचारावंसं वाटतं की एवढ्या छोट्या सभेला किंवा तुम्ही आतापर्यंत आयोजित केलेल्या सार्वजनिक चळवळीतल्या सभेला कधी सोफा सेटची व्यवस्था होती का? भव्य दिव्य काय LEDचे दोन लावलेले होते, ही व्यवस्था होती का? आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण चिरडाला आणायचं, चिडवायचं. आणि काल परवाच कोणतरी बोललं की बाबा हिटलर का निवडून आला? हिटलरला मिळालेल्या मताची टक्केवारी ही कमी होती, पण विरोधकांच्या विभागणीमुळं हिटलर आला. त्याच पद्धतीनं देशामध्ये, maharashtraमध्ये जर माणसं प्रलोभनाला, मोहाला, आमिषाला बळी पडणार असतील आणि जर ते आपापल्या सोयीसाठी सोयीचं राजकारण करणार असतील तर मात्र चित्र हे स्पष्ट आहे की पुन्हा आपल्याला म्हणजे भाजपची सत्ता येणार. ठीक आहे, बारामतीमध्ये काय होणार, laturमध्ये काय होणार हे गौण आहे, आणि काही लोक काय म्हणतात, मुझको भाजप से कुछ नहीं चाहिए, लेकिन अंतिम समय तक मुझे भाजप चाहिए. याचा अर्थ काय, म्हणजे काही लोकांची अंधश्रद्धा म्हणणार नाही, त्यांना वाटतंय त्यांचं ठरलेलं आहे. त्याचबरोबर हार जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है, निर्भय बनो निर्भय बनो ये हमारा रास्ता है. शेवटी आपण निर्भय बनत असताना नागनाथ आणि सापनाथ या दोघांच्या टक्करमध्ये नागनाथाच्या तावडीतून सोडायचं आणि सापनाथाच्या तावडीत टाकायचं. मला एक सुंदर उदाहरण आठवत आहे की नेहमी विनोदानं आमचे मित्र सांगायचे, एक मुलगी असती आडरानामध्ये, एक मुलगा त्याचा ताना काढत असतो आणि मग ती मुलगी पळत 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 एका झाडाखाली जाते, तिला घर दिसतंय, ते महाराज बसलेले असतात आणि महाराजाच्या तिथं जाऊन पाया पडते, मला वाचवा वाचवा. आणि महाराज काय करतात, आणि चल रूममध्ये म्हणतात आणि सगळा कार्यक्रम उरकून घेतात. नेमकं आपले चौधरी जी असतील, वागळे जी असतील, म्हणजे तुम्ही एकाच्या तावडीतून काढून दुसऱ्याच्या तावडीत, म्हणजे जनतेची चावडी म्हणून तुमच्याकडे लोक बघतात, ज्या चावडीमध्ये न्याय मिळेल अशी अपेक्षा वाटते, पण उघड उघड काय इंडियाचं मुख्य सूत्रधार म्हणून तुम्ही जर वागणार असाल आणि एकदम देशाच्या पंतप्रधानाला म्हणजे वाटेल ते जर शिवीगाळ करणार असाल, टाकून बोलणार असाल, अहो त्यांनी त्यांच्या कामाला लागले, त्यांचे उमेदवार ठरले, कामाला लागले, नंतर भिंती रंगवायला लावले, पन्ना काय म्हणजे एका एका पानाचा कोण कोण प्रमुख सूत्रधार हे ठरलं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आता आपल्याला नेमकं कोणती भूमिका घ्यायची? निश्चित मला आठवतंय की कालच्या सभेत काँग्रेस मुक्तही नको आणि भाजप मुक्तही नको हे जरी खरं असलं तरी आपल्याला निर्भय बनो म्हणत असताना लोकांनी तुमच्या जवळ यावं, लोकांना तुमच्यावर विश्वास बसावा, अशा प्रकारची माणसं जर तुमच्या सोबतीला असतील तर लोक तुमच्याकडे येतील. कारण तुम्ही या सगळ्या लोकांना ज्यांना घेऊन फिरताय ती माणसं वाईट नाहीत, ती माणसं उद्या भाजपमध्येही येऊ शकतात. मग तुमचं कसं? हे जर समजा आज काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले कुणी ईडीच्या भीतीनं असेल, कुणी प्रेमानं असेल, कुणी सत्ता मोदीची येणार आहे म्हणून असेल, जर येणार असतील तर मग निखिल वागळे, चौधरी आणि सरोदे तुम्ही साहेब अत्यंत गांभीर्याने घ्या. निश्चित हे कठीण आहे. जयप्रकाश नारायण यांनी आणीबाणीनंतर सगळ्यांना एकत्र केलं, पण त्यांची कमांड होतं. त्यांनी सांगितलं मोरारजी देसाई पंतप्रधान होणार, सत्ता आली, चंद्रशेखर, हे सगळे VP Singh, हे सगळे सभा घेत फिरले. पण आज काय चालू आहे यांच्या अवस्था, हे सगळे 99% ईडीचा धसका घेणारे. आणि हे कधीही यांना वाटलं की आता आपलं काय खरं नाही म्हणलं की हे पीछे मुडते चल म्हणतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये निर्भयबनो म्हणत असताना सापनाथ आणि नागनाथ ह्या दोघांच्या ह्याच्यामध्ये कुणापासून आपल्याला निर्भय बनायचं आहे, आपली ध्येय धोरणं काय आहेत, आणि जी मंडळी ठीक आहे की राष्ट्रवादी काँग्रेस फुटती, शिवसेना फुटती, अजून कोणता पक्ष फुटतो किंवा हाय ती बी राहतेत का जातेत सांगता येत नाही. आणि सगळे जे वाटण्यासाठीचे जर भांडणं मोठ्या लेवलला होणार असतील आणि काही बी झालं, कुठे बी दंगल झाली, गोळीबार झाला की गृहमंत्र्यांनी राजीनामा द्या. अहो, maharashtraत सुखी समाधानी आनंदी वातावरण ठेवायचं असेल तर शरदचंद्रजी पवार आणि देवेंद्रजी फडणवीस यांना maharashtraबाहेर हद्दपार करा म्हणणार नाही, यांना कुठेतरी दिल्ली किंवा अजून परराष्ट्राला काही ह्यांच्या लायक पद असलं, अहो माणसात माणसं नाही. आणि मी पुन्हा येणार म्हणून त्यांनी प्रयत्न केला, उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषेत गद्दारी केली. म्हणजे इथं गल्लीत सुडाचं, आकसाचं, द्वेषाचं, तिरस्काराचं राजकारण चाललंय. निवडणुकीला जनता ज्यानं पैसे वाटतो त्यालाच मत देणार असेल, मीडिया जर पॅकेजचं बोलणार असेल आणि पॅकेज जो देतो तो काही मठातला महाराज नसतो, त्यालाही उद्या तिथं जाऊन काहीतरी कमवावंच लागेल, कारण पुन्हा निवडणुका लढवायच्यात आणि म्हणायचं सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता. आम्ही laturमध्ये 95मध्ये प्रयोग केला, सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून सत्ता, बदल झाला. काय घडलं? शाळा आणल्या, कॉलेज आणल्या, बँका आणल्या, गुत्तेदारी आणली. म्हणजे शेवटी माणसाचा असा काही टेस्ट रिपोर्ट नाही की हा पैसे खात नाही, हा काय नाही. अहो जे म्हणजे ज्यांचं पोट भरलंय ते बी हाणलालेत आणि ज्यांना लोकांनी विश्वास टाकावा तेही लोक हाणलालेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो, निर्भयबनो म्हणजे माय तरस्ती ताकाला आणि तूप वाढतो लोकाला. कारण बारामती पुण्यामध्ये शरद पवार, कालपर्यंत अजितदादा पवार ह्यांचं राज्य होतं. laturमध्ये चक्क चौधरी म्हटले दिलीपरावजी आलेले आहेत का, त्यांनी व्यासपीठावर यावं. अहो शेवटी लोकांना इथल्या ते रजाकार नाहीत, ते हिटलर नाहीत, पण विलासरावजी नंतर दिलीपरावजी हे राजकारणाची समीकरणं वेगळ्या पद्धतीची होती, विरोधकांची सुद्धा कामं करत होती. पण आज जे नवीन नव नव रक्त, नवी पिढी, अमित देशमुख असेल, धीरज देशमुख असतील, यांना अजून लोकांच्या समस्या जाणीवा नाहीत. कारण दिलीपरावजी सुद्धा रेशीम उद्योग काही काळ करत होते, त्यांनी स्कूटरवर दूध आणून घालत होते, अनेक उद्योग त्यांनी केलेले आहेत आणि त्यांना परिस्थितीचं जाण आणि भान आहे. पण भैया कंपनी जी सगळीकडे वाढत चाललेली आहे, मग ते laturमध्ये असेल, उस्मानाबादमध्ये असेल किंवा अजून समजा नांदेडमध्ये असेल, तिथं भैया नसतील तर ताई असतील, ताई नसतील तर आई असतील. म्हणजे शेवटी या नेत्यांनी आपल्या विश्वासार्हतेला तडा. गेल्या निवडणुकीमध्ये वंचित आघाडीनं उमेदवार उभा केले, एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना मतदान मिळालं की नांदेडचे अशोकराव चव्हाण, सोलापूरचे सुशीलकुमार शिंदे हे पडले. पण ह्याच लोकांनी प्रकाश आंबेडकरला मुस्लिम समाजाने मत दिलं नाही. शेवटी आपण इस घर को आग लगी इस घर के चिराग से म्हटल्यासारखं जर आपण वागणार असू आणि आपलं इथं काही चालत नाही, मग चला त्यांच्याकडं, बरं आहे त्यांच्याकडं, आणि मग तिकीट मिळतंय, दुय्यांगी उजवलं जातंय, मग निवडून येतं आणि मग आपलं दुकान चालतंय. मग लोक आपले प्रसाद देतात, लोक लाड पुरवतात आणि मग आपले उद्योग सगळे झाकून ठेवायचं, आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून. ही परंपरा दुर्दैवानं वाढत चाललेली आहे. आणि ज्या पद्धतीनं हे युद्ध दोन दोन मोठ्या, काय चोर म्हणणार नाहीत आम्ही, कारण आमच्याकडं कुणाला चोर म्हणायला काही अधिकार नाही. आणि लोक, आम्ही जर लोकाला म्हणलं ना की लोक आम्हाला म्हणतात लोकांकडे एक बोट करताना तुमच्याकडे चार बोट आहेत. होय माझ्या राजा हो, होय माझ्या मित्रांनो, अरे बाबा हायकाबद्दलचं काही बँक बॅलन्स, फक्त पेपर चालवणं एवढं काम करतोय. पण वागवतात कसे हे राजकीय नेते, तो पक्ष कोणताही असो, यांना सत्तेची मस्ती. आणि आज थर्ड फोर्स म्हणून तुमच्याकडे काही आहे का? जर थर्ड फोर्स नसेल तर मग तुम्हाला निर्भय कुणाच्याबद्दल आणि ह्यांना निर्भयता मान्य आहे का? आमच्या एका मित्राने काल म्हटलं की बाबा म्हणले प्रकाश पाठकचं दुकान कोण पाडलं, का पाडलं, चौदंते का मेला, मराठवाडा नेत्याच्या दुकानला त्या त्या अमन मित्तलनं का शील ठोकलं, कसा क्रूर वागला. आणि आम्ही एक सांगतो साहेब, कुणी कसंही वागू द्या, उपरवाला बहुत बडा है. काय झालं mumbai मध्ये, झाला ना FIR दाखल. एका IAS officer हे जर दलाल बनणार असतील, एजंट बनणार असतील आणि घरगड्यासारखं जर अधिकारी वागणार असतील, मग ते एक डिपार्टमेंट कळवा, वन विभाग कळवा किंवा महसूल विभाग कळवा किंवा पोलीस यंत्रणा बघा, पाटबंधारे बघा, सार्वजनिक बांधकाम बघा. अरे मुजोर अधिकारी झाले साहेब, ठाण मांडून बसतात. उदाहरणादाखल सांगायचं म्हणलं तर latur ला मुग्धम नावाचे एक डिप्टी इंजिनियर आहेत, मुख्यमंत्री सडक योजना आणि पंतप्रधान सडक योजना. कोणी बी सरकार येऊ द्या आणि कोणाचं बी सरकार येऊ द्या, अख्खा जिल्हा एक्झिक्युटिव्ह पेक्षा पॉवरफुल तो गडी आहे. मग अशा परिस्थितीत तुम्ही कॉन्क्रीट अण्णा हजारे ज्या पद्धतीनं केलं, मला म्हटले होते अण्णा हजारे बाबा आता मी काही करणार नाही, तसं आम्हाला निखिलजी वागळे तुम्ही आक्रमक आहात, तुमचा स्वभाव वेगळा आहे आणि शेवटी तुम्ही किती वेळा जेलमध्ये गेलात, कितीदा हल्ले झाले, यापेक्षा जे सुशिक्षित बेकार आहेत तुमचा अजेंडा काय आणि या अजेंड्यावर आधारित तुम्ही ज्यांचा सपोर्ट देताय, फक्त वातावरण करून द्यायचं, पेरणी करून द्यायचं आणि खळं करून दुसरेच नेणार असतील, मग मात्र इलाज नाही. आणि दुर्दैवानं हा जो परवाचा दोन मित्रातला जो गोळीबार असेल, पोलीस स्टेशनमध्ये झालेला गोळीबार असेल किंवा हे आले, या सर्व घटना निषेधार्ह आहेत. उद्या आता काल परवाच तेरणा कारखान्यावर एकानं काहीतरी गडबड केली म्हणून त्याचं खून झालं. म्हणजे शेवटी आम्ही शांत डोक्याचे नाहीत. आम्हाला होल थिंग is that सबसे बडा रुपया अपना सपना मनी मनी हे होत असताना काय बिचारे हका कोणीही मुखी बिचारे हका कोणीही. आणि ज्यांच्याकडं सोमनाथजी रोडे बावगे बिचारा एक शिक्षक माणूस, क्लार्क माणूस, पण सोमनाथ रोडे एक विचारवंत, आणि ते जेव्हा सांगतात तेव्हा लोकांना विश्वास बसतो. निखिल वागळे पब्लिक है, निखिल वागळे को जानते है, हमको भी जानती है. मी चौधरी साहेबाला म्हटलं खाजगीमध्ये, चौधरी साहेब पर्याय काय हो? प्रकाश आंबेडकर, मी भविष्यकार नाही, पण ज्या पद्धतीनं प्रकाश आंबेडकर सांगतात की हे असं होणार, असं होणार, असं होणार. मी सांगतोय, प्रकाश आंबेडकरला जागा कमी देणार किंवा त्यांनी काही महत्त्वाच्या जागेवर मागणार आणि तिथं ठेल्या ठेल्याचे उट्टे, जर तुम्ही गोट्या खेळल्या असतील तर असतं बघा, ठेल्या ठेल्याचे उट्टे, गाव गाव मोडायचा. अशा एका परिस्थितीमध्ये आम्हाला असं वाटतं की निर्भयबनो म्हणजे काय, कशासाठी निर्भय, अन्यायाविरुद्ध निर्भय का उगा मोठा मासा बारक्या माशाला खातोय म्हणून बारका मासा लय गुबगुबीत सुदृढ झालाय त्याच्या बाजून राहायचं का? ह्या सगळ्या लय अवघड आणि संभ्रमाची आणि भ्रमाची अवस्था निर्माण झालेली आहे. म्हणून मित्र हो, मला माझ्या बुद्धीनुसार, माझ्या अभ्यासानुसार, माझ्या ज्ञानानुसार, माझ्या कार्यक्षमतेनुसार मला जे वाटलं, निश्चित माणसं वाईट नसतात. उद्या अशोकरावजी चव्हाण भाजपकडून उभा राहिले, समजू आपण असं गृहीत धरा, तिथून अमितराव देशमुख भाजपकडून उभा राहिले, धीरज देशमुख उभा राहिले, किंवा उद्या बसवराज पाटील उस्मानाबादून उभा राहिले, मग शेवटी निर्भयबनो निर्भयबनो म्हणजे ही अर्ध सैन्य तिकडे जात आहे हो. तुम्ही बघा, लोकसभा विधानसभा, लोकसभा डंके के चोट येणार, ह्यांनी भांडत बसणार, ह्यांची कळवण लागणार. म्हणून निर्भयबनो म्हणत असताना माय तरस्ती ताकाला आणि तूप वाढतो लोकाला, हे होता कामा नये. फेसबुक लाईव्ह करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, कॉमेंट करा. कॉमेंट करत असताना सदविवेक जागृत ठेवून करा. आणि तुम्हाला वाटत असेल की आम्ही सुद्धा त्यांच्यासारखं कुणाची तरी सुपारी घेऊन बोलत आहोत, आम्ही सांगतो आमचा प्रयत्न आहे जास्तीत जास्त. वय वर्ष 69 झालं, निखिल वागळेपेक्षा सुद्धा जास्त आहे. आपल्याला वाटतंय की बाबा जास्तीत जास्त सकारात्मकता आणण्याचा प्रयत्न करूया, पण बेकारीचा प्रश्न आहे, उद्ध्वस्त कुटुंब व्यवस्थेचा प्रश्न आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये निश्चित निर्भयबनो म्हणजे मोदीवर शिव्या देणं म्हणजे निर्भयबनो, देवेंद्र फडणवीसला शिव्या देणं म्हणजे निर्भयबनो का? मग बाकीच्याला म्हणजे खरगेला काही बोलायचं नाही, राहुल गांधीला काही बोलायचं नाही, सोनिया गांधीला काही बोलायचं नाही, त्यांच्या सगळे गुन्हे माफ. काय अगोदर असं माफीच्या साक्षीदाराला सगळं माफ, आणि पुन्हा त्यांनी येणार देणार ताप, मारणार थाप, हे होता कामा नये. मित्र हो, धन्यवाद. आपण ऐका आणि इतरालाही फॉरवर्ड करा, प्लीज शेअर करा. धन्यवाद. Marathwada Neta आपलं मनपूर्वक आभारी आहे.